मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायत राज अभियानात ग्रामपंचायत गुळवंची येथे सीईओ जंगम यांनी भेट देऊन अभियानाच्या अंमलबजावणीबाबत ग्रामपंचायत गुळवंची येथे चाललेल्या कामकाजाची पाहणी केली. अधिक गुण प्राप्त करून स्पर्धात्मक अभियानामध्ये गावाचा नावलौकिक वाढवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याचे त्यांनी आवाहन केले. ग्रामपंचायत करवसुली, जिल्हा परिषद शाळा व गाव परिसरामध्ये CCTV बसवणे, शाळेची देखभाल दुरुस्ती करणे, लोकवर्गणी व करसंकलन वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करणे, थकीत वीज बिल भरणे अशा अनेक गोष्टींबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. शाळा परिसरामध्ये रंगवण्यात आलेल्या बोलक्या भिंती, रस्त्याच्या दुतर्फा केलेली वृक्ष लागवड, अंगणवाड्यांसाठी बेबी टॉयलेट, व्हर्टिकल टाईपची नाविन्यपूर्ण परसबाग अशा अनेक चांगल्या गोष्टींचे कौतुक केले. सदर भेटीवेळी गटविकास अधिकारी राजाराम भोंग, विस्तार अधिकारी तथा पालक अधिकारी सोमनाथ शिंदे, सरपंच सुनील जाधव, उपसरपंच तांबे, ग्रामपंचायत अधिकारी मीनाक्षी सरवदे, मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.